चला आज बनवूया एकदम टेस्टी आणि झटपट अशी रस्स्यावाली वांग्याची भाजी. तर त्यासाठी सर्वात पहिलं आपण तव्यावर बघा अर्धी मूठ म्हणजे अशी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत आणि शेंगदाणे आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचेत बघा. एकदम झटपट साधी सोपी, चला झटपट बनवूया आपण. तर शेंगदाणे व्यवस्थित भाजून झालेत बघा, मस्त असे स्लो गॅसवरच ठेवले होते म्हणजे छान भाजले जातात. तर शेंगदाणे आपण काढून घेऊया. 4-5 मिनिटासाठी मी छान भाजून घेतले. त्यानंतर आपण इकडे शेंगदाणे भाजून झाले की अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे बघा. तर सुकं खोबरं हे मी असं स्लाइसमध्ये कट करून घेतले. तुम्ही हवं तर हे किसून पण घेऊ शकता. मी असं फक्त चाकून याला कापून घेतलेलं आहे. आणि इथे आपण खोबरं पण छान भाजून घेऊया. तर थोडंसं मी तेल टाकलेलं आहे बघा याच्यामध्ये. आणि खोबरं 2-4 मिनटं छान भाजलं की खोबरं पण आपण काढून घेऊया. खोबरं भाजायला जास्त वेळ लागत नाही, लगेच जळतं ते. त्यानंतर 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, ते पण आपल्याला एकच मिनिटभर फक्त गॅसवर याला तव्यावर गरम करून घ्यायचं आहे. ते बघा असं तडतड उडायला लागलं लसूण लगेच. तर बस एकच मिनिटभर ठेवायचं आहे, लगेच काढायचं आहे. आणि कोथिंबीर पण घेतली, तर कोथिंबीर आपण याच्यावर थोडंसं तेल टाकलं होतं तर ते तेल पण पुसले जाईल आणि व्यवस्थित कोथिंबीर आपण ही पुसून घेऊया याला तव्याला. तर आता आपण कोथिंबीर पण काढून घेऊया. आणि जे वाटण आपण बघा याच्यामध्ये थोडीशी अद्रक टाकूया. हे बघा अर्धी इंच एवढं अद्रक घेतले. आता हे सगळं वाटण आपण पाणी थोडंसं टाकून असं मिक्सरला बारीक वाटून घेऊया सगळं. तर इकडे वांगी बघा आपण पाव किलो वांगी घेतलीत आणि पाव किलोमध्ये ना 6 वांगी आलेले आहेत. तर वांगी जास्त बारीक नाही तर जास्त मोठे पण नाहीत, एकदम कवळे आणि मस्त असे वांगे आहेत. फक्त साईजला जाड दिसता इथे. हे बघा मस्त असे 4 खापा करायच्या याच्या आणि बघायचं आतमध्ये किडलेला आहे की नाही व्यवस्थित बघा हे अशा पद्धतीने. तर चला मी पूर्ण वांगी कट करून घेते. तर वांगी काळी पडू नये म्हणून आपण हे पाण्यात ठेवले. तर आता चला मसाला बनवून घेतला मी, तर दाखवते तुम्हाला की भांड्यामध्ये आता आपण हा मसाला काढून घेऊया. तर मसाला बारीक असा व्यवस्थित करून घेतलाय, फक्त आपलं खोबरं ते असल्यामुळे हा पांढरा दिसतोय तुम्हाला. आता याच्यात मसाला ॲड करूया आपण. चवीप्रमाणे मीठ टाकायचं याच्यामध्ये. वांग्याच्या भाजीमध्ये थोडं जास्त मीठ लागतं, नाही तर भाजी सपक लागते. तर त्यानंतर आपण 1 चमच हळद टाकूया. आणि लाल तिखट तुम्हाला किती तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 चमच इथे गरम मसाला टाकायचा आपल्याला. आता हे सगळे मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता मसाले व्यवस्थित मिक्स झाले की आता एक एक वांग घ्यायचं आहे आणि याला याच्यात असा मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा आपल्याला. रस्सा भाजी बनवतो तरी पण वांग्यामध्ये मसाला भरला ना तर वांग्याला पण चव छान लागते, नाहीतर मग ते भाजी अलग आणि वांगं सपक लागतं असं होतं. त्यामुळे याच्यात भरायचं थोडंसं हवं तर तुम्ही आधी याच्यात ना मीठ भरू शकता, पण मी मीठ मसाल्यात टाकले त्यामुळे आता वांग्यात नाही भरणार आहे. आता पूर्ण वांग्यामध्ये अशा पद्धतीने आपण झटपट मसाला भरून घेऊया. तर वांग्यामध्ये मसाला आपला भरून झाला आहे आणि उरलेला मसाला हे बघा इथे आता आपण नंतर वापरणार आहोत. तर चला झटपट साईडला ठेवून देऊया. आता हे गॅसवर कढई मांडली आपण, कढईमध्ये 2 चमच तेल टाकायचं आहे. कढई व्यवस्थित गरम होऊन द्यायची. त्यानंतर आपण याच्यात 2 चमच तेल टाकू. तेल पण छान गरम झालं की सर्वात पहिलं आपण याच्यात कढीपत्ता टाकला आहे, 7-8 पानं कढीपत्त्याची. त्यानंतर एक कांदा बारीक चिरून घेतला होता तर कांदा पण टाकायचा आपल्याला. आणि कांदा आपल्याला ना 4 ते 5 मिनिटासाठी फास्ट गॅस ठेवला आता मी, आणि गुलाबी रंग होऊपर्यंत याला चांगलं फ्राय करून घेऊया. फास्ट गॅसवर पटकन होईल म्हणून आपण फास्ट ठेवलेलं ते गॅस. हे बघा 4-5 मिनटं झाले की आपला कांदा म्हणजे व्यवस्थित फ्राय झाला आहे. त्यानंतर एक टमाटे टाकले. टमाटर पण आपल्याला एकच मिनिटभर सॉफ्ट करायचे, जास्त वेळ नाही ठेवायचं टमाट्याला, परतायचं नाही जास्त, एकच मिनिटभर ठेवायचे. त्यानंतर जे आपण वांग्यामध्ये मसाला भरलेले ती वांगी याच्यात ठेवायचे. तर अशा पद्धतीने वांगी टाकू याच्यात. आणि वांगी पूर्ण टाकल्यानंतर याला एक वेळा आपण असं मिक्स करून घेऊ, म्हणजे कांदा टमाटर तेलामध्ये 2 मिनिटासाठी परतून घ्यायचे छान असे. त्यानंतर जर उरलेलं वाटण होतं ना आपलं ते पण टाकूया आपण. वाटण टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये तुम्हाला किती घट्ट पातळ हवं त्या हिशोबाने पाणी टाका. ते बघा ते मी मला किती रस्सा बनवायचा आहे, तर वांगं शिजायचं आहे आपल्याला, तर थोडंसं जास्तच पाणी टाकायचं आहे. आणि झाकण ठेवून याला 5 मिनटं छान शिजून द्या. तर 5-6 मिनटं लागले बघा इथे मला. आणि छान असं आपण वांग्याची भाजी आपली शिजली मस्तपैकी अशी. वांगं एकदम व्यवस्थित गाळ झाले, 5-6 मिनटामध्ये छान गाळ घेऊन झाले वांगं. आणि रस्सा बघा किती मस्त घट्ट झाला आहे बघा हे पहा. आता आपण गॅस बंद करूया आणि एकदम झटपट आणि टेस्टी अशी ही वांग्याची रस्सा भाजी आपली तयार झाली. तर भरपूर अशी याच्यात आपण कोथिंबीर टाकूया. तर तुम्हाला माझी ही झटपट आणि एकदम टेस्टी अशी रेसिपी आवडली की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.